शुभहस्ते या ऐतिहासिक कुस्ती मैदानाचा उद्घाटन सोहळा ऐतिहासिक मैदानाचं वाटायला लागलं. भाई हलगीच्या वाट्यामध्ये आकड्यावरती आलेला. वा शाबास, अरे वा, काय जपलं पाहिजे, काय वाढवलं पाहिजे याचा जाण त्यांच्या शुभहस्ते संचालक सरपंच साहेबांच्या हस्ते कृपया वाढवलं जातात. बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की, शरणा शरणा संत शिरोमणी तुकाराम महाराज बजरंग बलीचं वर्णन करत असताना मी सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या साक्षीनं आजी माजी अनेक सरपंच, पोलीस पाटील,
सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्यामध्ये तीनशे जवान पाकिस्तानचे मारले. त्याच्या आनंद प्रित्यर्थ या मैदानावरती सगळ्यांना पेढे वाटप करणार आहेत. हनुमान मोहिते यांनी पुढे यायचं आहे.
मुंबई हायकोर्टाचे वकील सन्माननीय विशाल मोहिते यांच्या वतीनं पाकिस्तानमध्ये मुंबई हायकोर्टा वकील विशाल मोहिते यांना विनंती करतो, आपल्या या कार्याच्या तमाम कुस्ती क्षेत्रांच्या वतीनं आपल्या स्वागत आहे.
सर्व मैदानात वाटायचं आहे, शांतता राखा.
वांगी व कैलासवासीय कृष्णादाजी राजकर यांच्या महाराष्ट्र केसरी त्याचा चिरंजीव हा निलेश लोखंडे दोन हजार अठराच्या अधिवेशनमध्ये सातारा जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्या निलेश लोखंडेला. परवा दिवशी जागर सिंधू ही गदा मानाची खांद्यावरती घेतली. श्रीपती चव्हाण चेअरमन विठ्ठल देवी विठ्ठल देव सोसायटी यांच्या वतीने ती कुस्त्या. नऊ नंबरची कुस्त्या एक्केचाळीस हजार रुपये इनामाची. अक्षय मदनीने अक्षय कदम ही कुस्ती प्रकाश बांडा सूर्यवंशी माजी डेप्युटी सरपंच व बाबूराम दिनकर मोहिते यात्रा समितीचे अध्यक्ष व कैलासवासीय शंकरराव बापूसाहेब मोहिते यांच्या स्मरणार्थ कुस्त्या. नाही प्रियत करून घेते. विनंती, त्या लाईटीला कोणी राजकर इथे उपस्थित झालेले आहेत कडेगावकर, त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करताय. राजकर बापू इथे उपस्थित करताय. तितक्या हळी प्रताप हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
सांगली जिल्हा भावी खासदार म्हणून तमाम जनता त्यांचं भाषण पाहते. ते सन्माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख सभा उपस्थित राहतात. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर याला आपलं वाटणारे व्यक्तिमत्व पृथ्वीराज बाबा देशमुख, संयम आणि शांत व्यक्तिमत्व, राजकारणामधला चाणक्य आणि बुद्धिमान व्यक्तिमत्व, आदाब क्षेत्र मायेचं छाप टाकणारे व्यक्तिमत्व पृथ्वीराज बाबा देशमुख. भावी खासदार म्हणून तमाम जनता त्यांच्याकडे भाषण पाहते. संयम आणि शांत व्यक्तिमत्व, लोकप्रिय व्यक्ती साहेब मोहिते यांच्या स्मरणार्थ दाजीराम दिनकर मोहिते यात्रा कमिटीचे अध्यक्ष व माजी डेप्युटी सरपंच सन्माननीय प्रकाश बांदा सूर्यवंश यांच्या वतीने कुस्त्या एक्केचाळीस
पुंदीकर पंच राहतील.
तेच पंचायत माझी करा. शेवट मैदान तुमचं आहे, तुम्ही ठरवायचं आहे मैदानाचं शिस्त कशी ठेवायची आहे ते. दोघालाही सूचना करतायत. विजय धुमाळ हात वरती कर, शिवनेरीला सराव करतो, सोलापूर जिल्ह्यातला बलवान, आणि हा निलेश लोक सांगली जिल्ह्यात लागलेली आहे. हो थांबा थांबा, ही बसवा की सगळी साईडची. हो मी बाहेर गावचा, मी विनंती फक्त करणार, आता गावातल्या माणसाने शिस्त आपल्या मैदानची आपण राखायची. विजय धुमाळ आहे, कसं लढतोय मात्र बघा, शिवनेरीला सराव करतो नामदेव वाघमारेच्या मार्गदर्शनाखाली. आवार्ड काका पवारचा पट्टा, ज्या काका पवारना तेवीस देशाचं नेतृत्व केलं, तेवीस देशामध्ये भारताचा तिरंगा फडकावला, त्या काका पवार साहेब लोखंडे यांचा तो चिरंजीव आहे, सातारा जिल्ह्यातला पोरगा आणि हा जिल्ह्यात लागलेला राष्ट्रीय चॅम्पियन वजन गटामधला सहा गदेचा मालक आहे, सोलापूर केसरीचा मानकरी आहे विजय धुमाळ. आणि परवाच दिवशी ज्याला मानाची गदा खांद्यावरती घेतली हिंदू जागृत समितीची, तो निलेश लोखंडे आहे. त्याला पायाला एकेरी पट काढलेला निलेश लोखंडेला जबरदस्त भारी लावण्याचा प्रयत्न विजय धुमाळचा. निलेश लोखंडे म्हणून हल्ला नाही, दुसरा कोण असता तर मगाशीच ग्रंथ संपला असता. ढाकची भूषण घेतली होती धुमाळना, पुन्हा मेटामधला पट काढला लोखंडेना, छातीचा बोजा पाठीवरती टाकत पकड मजबूत करतोय. लोखंडेच्या मगरमातीतनं निघून जाण्याच्या तयारीमध्ये आहे धुमाळ.
ज्याच्या नावामध्ये विजय आहे, पण आज गाठ पडल्या मात्र थका थका. कोण कुणाला थकवतंय मात्र बघूया. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. संजय चव्हाण फोटोग्राफरना त्याचा न्यूज चॅनल चालू केलेला, त्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर, भारताच्या बाहेर एकशे बावन्न देशात कुस्ती माणसं आखो देखा हाल बघायला लागले. हे वांगी गाव सांगली जिल्ह्यातलं कडेगाव तालुक्यात एक छोटासा पण कुस्तीवरती डोंगरासारखा प्रेम करणारा आज महाराष्ट्रात सोन्यासारखा चमकायला लागलाय. मच्छी गोटा लावण्याचा प्रयत्न, तिथंच खेमेशी पकड घेतली, पारणं पेटणार. वांगी गावाने ही मर्दनकी ही वेगळा पाठ. पोकळ हात टाकू नका, दोघालाही विनंती, पोकळ हात दोघांनी टाकू नका. तोंड बंद ठेवा आता. चौकात गप्पा, घरात गप्पा, कुस्त्या बघा आल्या तरीही गप्पा. थोडं लक्ष कुस्ती केंद्रित करा आणि जमलं तर यातलं तिजोरीत किती दौलत आहे कोण बघत नाही, बँकेत किती बँक बॅलन्स आहे कोण बघत नाही. अहो कुठलं पोरग कुणाचं म्हटलं का पैसे भेटले की हो करा, ही काळाची गरज आहे. आज साधू संतांच्या, ऋषीमुनींच्या, समाजसेवकांच्या माझ्या महाराष्ट्राला वृद्धाश्रमाची गरज भासू लागली. प्रगती का अधोगती चिंतनाचा विषय आहे. अंतर्मुख विचार करा. गाडी, बंगला, शौर्य, कोपराचा घुटना मानेवरती ठेवला, कानाची बाळी कान तोडून काढले जाते, खिशात का हाय का बघितलं जातं चापसून. ही मोहमाया दुनिया मात्र एकट्याच आहे आणि ही जन्म एकदाच आहे हो. आणि निघाला खरड चप्पल चित्ता बंद काळ्या पहाडासारखा सह्याद्रीच्या सातारा जिल्ह्याला पहिली मानाची गदा मिळवून दिली एकोणीशे एक्क्याऐंशी. कुणाला थांबा एक मिनिट, तर सन्मानित साहेब कुस्ती थांबवा ते. त्या कुस्तीचे स्पॉन्सर आलेत का?